नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या प्रवासाची सुरुवात हेलसिंकी सिटी सेंटरपासून करणार आहोत. आज आपण फिनलंडचा सर्वात लोकप्रिय असा एक सागरी किल्ला पाहणार आहोत. आपल्या स्वराज्याच्या सिंधुदुर्गसारखाच हा किल्ला फिनलंडच्या इतिहासात महत्त्वाचा आहे. आपण आता हेलसिंकी फेरी स्टॉपवरून सुओमेनलिना बेटावर प्रवास करणार आहोत. तिथे जायला साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. आणि फेरीचे तिकीट हे शहराच्या इतर पब्लिक ट्रान्सपोर्टप्रमाणेच आहे. आमचा प्रवास सुरू होतोय हेलसिंकी फेरी स्टॉपवरून. आणि ती आपली फेरी जी आपल्याला सुओमेनलिनाकडे घेऊन जाणार आहे.
फेरीमध्ये बसलोय. रात्रीचे ऑलमोस्ट 9:30 वाजले. ऊन बघा किती पडलं, अजून स्टील उजेड आहे. आणि फेरीमध्ये ना बसायला बघा भरपूर जागा आहे. आता लेट झालं त्याच्यामुळे जास्त गर्दी नाहीये. हाफ पार्ट मागे पण आहे फेरीचा. आणि तुम्ही असं वरती टॉप फ्लोअरला पण जाऊ शकता, पण बाहेर खूप थंडी आहे त्याच्यामुळे मी तर आतमध्येच बसली आहे. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू पण दाखवते.
हेलसिंकी मागे सोडताना या शहराचे सुंदर दृश्य दिसत आहे.
ही जी फेरीची सर्व्हिस आहे ना, तर ती मेनलँडपासून असं आयलँड वगैरे आहेत मागे दिसत असतील तुम्हाला, तिथपर्यंत तिथे काही लोक राहतात. तर मेन आयलँडपासून रोज जाणं येणं करण्यासाठी लोकांना बरं पडतं. त्याच्यात कार वगैरे पण आणू शकतात. बघा मागे कार पण दिसते, एक कार येऊ शकते त्याच्यामध्ये. तर दर 15-20 मिनिटाला फेरीज असतात. आणि आई विथ प्रॅम आणि 7 वर्षाच्या खालच्या मुलांना तिकीट फ्री आहे.
पाणी किती निळे आणि सुंदर आहे.
Suomenlinna 6 बेटांचा समूह आहे, पण आपण आज मुख्य बेटाचीच सफर करणार आहोत. आणि आपण सुओमेनलिनावर पोहोचलो. जणू काही आपण गेम ऑफ थ्रोन्सच्या सेटवर चाललोय. इथे ड्रॅगन्स नाहीत, पण सीगल्स आहेत. या बेटावरचा किल्ला स्वीडिश लोकांनी 18व्या शतकात रशियन आक्रमणापासून बचाव करण्यासाठी बांधला होता. त्यावेळी देखील त्यांना रशियावर भरवसा नव्हता.
ह्या बेटावर बघा तुम्ही किती सुंदर सुंदर घर आहेत, किती सुंदर आहे, म्हणजे एकदम सुंदर, खूप सुंदर आहे.
हे ठिकाण युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि कारणही तसंच आहे.
तोफ आहे इथे आला.
जणू काही आपण भूतकाळात प्रवेश करतोय. फोनचे वायफाय बंद होऊ नये म्हणजे झालं. आता आपण दुसऱ्या बेटाकडे चाललोय. इथे चालताना जणू एखादं ऐतिहासिक खजिना शोधतोय की काय असं वाटतंय. सुओमेनलिना स्वीडिश, रशियन आणि शेवटी फिनिश आधिपत्याखाली आले. अशा प्रकारे वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या सत्तांनी हा किल्ला ताब्यात घेतला. इथे पहा, ही दुसऱ्या महायुद्धात वापरलेली पाणबुडी आहे. आतमध्ये एक म्युझियम देखील आहे.
हे बघा किती मोठी तोफ आहे. या तोफा 19व्या शतकात रशियन लोकांनी बसवल्या होत्या. या तोफांची रेंज किती लांबवर असेल नाही?
What is that?
हे बघा, गूज पण आहे आणि त्याची पिल्लं पण आहेत.
आता धरणार, आता आदूला धरणार तू.
आणि एक दुसरा गूज प्रोटेक्ट करतोय बघा. ऍक्च्युली त्यांच्या जवळ नाही जाऊ शकत कारण ते हार्म करतात.
इसके पाँव पे देखो.
आता इथे हे पहा, हा एक ड्राय डॉक आहे. हे जगातील सर्वात जुन्या कार्यरत ड्राय डॉक्सपैकी एक आहे. 18व्या शतकापासून इथे जहाजं बनवली जातात आणि दुरुस्त केली जातात. या बेटांवर जहाजांचे ब्युटी पार्लर आहे. suomenlinna बेटावर यायचे असेल तर सकाळी लवकर या. हे बेट व्यवस्थित पाहायला 4-5 तास लागू शकतात. बेटावर म्युझियम आहे, गायडेड टूर्स देखील आहेत, पण त्याचे वेगळे पैसे द्यावे लागतात. या बेटावर आजही वस्ती आहे. सुमारे 700 नागरिक या बेटावर राहतात. इथे शाळा, ऑफिसेस आणि रेस्टॉरंट देखील आहेत. हे बेट म्हणजे हेलसिंकीच्या मुख्य आकर्षणांपैकी एक आहे.
या आयलंडवर फिरण्यासाठी अजून एक फेरी बघा इथे, पण ती पेड फेरी आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे इथून, खूप सुंदर. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, खूप सुंदर आहे.
पाय टेकतात.
आयलंड ना खूप सुंदर आहे. पूर्ण बघणं तर नाही झालं, कारण रात्रीचे आता ऑलमोस्ट 9:45 होत आलेत आणि खूप थंडी आहे. 14 डिग्रीचं टेम्परेचर आहे. तर आता बघूया, परत जर यायला चान्स मिळाला इथे तर नक्की येणार. खूप सुंदर आहे, खूप सुंदर प्लेस आहे. आणि वारा सुटल्यामुळे जास्त ॲक्च्युली थंडी वाजते. नेक्स्ट टाइम आल्यावर उरलेलं आयलंड बघायचं. खूप छान आहे.
इथल्या रहिवाशांसाठी आणि पर्यटकांसाठी एक ग्रोसरी शॉप देखील आहे. फेरीवर परत घरी जायला निघालोय. हाय होप की तुम्हाला आमच्यासारखाच हा प्रवास आवडला असेल. Good bye Suomenlinna. छान आठवणींसाठी पुढच्या वेळेस नक्की भेटू.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझ्यासोबत या प्रवासावर नक्की या.